अन्यायावरती मात हा भारत देश एकत्र येऊ दे. पुन्हा वळणा वळणावरती शिवाजी राजे जन्मू दे. दुर्गेचे उपवास करता, नवरात्रीलाही पूजता, लक्ष्मीचा मोह मनी धरता, शारदेचे गीत गाता. बाई विना अधुरी सृष्टी हे मूर्खानो का विसरता. मुलीचा गुन्हा काय असा जिला पोटातच मारता. श्रीराम गेले कुठे, हरवले महादेव कुठे. विकृत मानवीय भूते मीपणाची खाती शिते. मुरली मनोहरालाही सांगा त्या वेळ आहे कुठे. देवपण त्यागून त्यानेही तुम्हा पुढ झुकविले माथे. शेवटचं कडवं आहे. किती वाईट लिहावे मिळेना शब्द तुम्हासाठी. माणसाला काय म्हणतोय बघा. किती वाईट लिहावे मिळेना शब्द तुम्हासाठी. तरुणांनी हे ध्यानी घ्यावे जग हे वाचवण्यासाठी. जोवरी चंद्र सूर्य तोवरी देशाच्या अस्तित्वासाठी. भारत जात मानू एक पुन्हा नवनिर्माणासाठी. भारत जात मानू एक पुन्हा नवनिर्माणासाठी. धन्यवाद.